Audio Jungle.
Good morning. आज मस्त मंगळवार, सुट्टीचा दिवस आहे आणि नितीन सराफ यांचा वाढदिवस पण त्याच योगायोग साधून आम्ही आता जोडी जोडीने चाललोय त्र्यंबकेश्वरी आणि त्र्यंबकेश्वरचे धबधबे आणि ते सगळे एक्सप्लोर करणार आणि बर्थडे मनवणार. चला, हा बर्थडे बॉय आहे आणि आम्ही आता ऑस्करवाडीच्या इथे थांबलोय. सगळे गोळा झाले हे बघा. आणि इथून मग सगळे त्र्यंबकला जाऊ. सगळे इथं जाऊ, एकत्र झाले आणि जाऊया आता. चला, आता मी माझी गाडी इथं रस्त्यात लावून दिली. उगाच दोन दोन तीन तीन गाड्या घेण्यापेक्षा आम्ही दोघं या दादाच्या गाडीत आलोय, चाललो आता. इकडे सापगावकडे रस्ता जातो, त्या रस्त्याने आपल्याला जायचंय धबधब्याकडे. हे साप गाव आहे, या गावाच्या इथूनच जायचंय आपल्याला.
पण होते सर आणि आपले जातोय ना.
वर्षभर याच डोंगरच्या इथून येतं का पाणी. हा मस्त, आपल्याला त्या धबधब्याला जायचंय. ये थोडं पुढे.
चल, पाऊस नाही तर चला पटापट.
चला चला
पाऊस नाही तोपर्यंत चला.
जाऊया, चला धबधब्याकडे.
चला.
बर्थडे बॉय, आपण लास्ट टाइम ठरवलं होतं इथे यायचं असं.
हा बोला. बरोबर बरोबर.
ए बघ इकडे बघ. चला,
बाबा यांचे घेऊन टाक. हो या पटापट चला.
हा सगळे दुःखच दुःख आहे वरती.
मोठ्या मुलांना तुम्ही पण पळा.
इकडे जायचंय तुला.
अरे जेव्हा तिथं मोठा धबधबा आहे पुढे, तिथे जायचं आपल्याला. अरे वा, आज हे दुकान चालू आहे.
हो ना, त्या दिवशी नव्हते इथे. मॅगी वगैरे आहे, म्हणजे पोरांना भूक लागली, मॅगी खाते.
हा, मॅगी आहे, मका आहे. हळूहळू रे, पडू नका बरं का, हळूहळू या, पळा, जा जा. ए तिकडे नको जाऊ, इकडे इकडे जायचं पुढे. ते नाही आले का भाऊ? चला या या या, चला. आज मस्त मंगळवारची सुट्टी. ए मुलांना, कसा आहे धबधबा? शूज काढा, शूज.
कमॉन श्यामशेठ.
हात धरा.
ए आळू रे, तेवढं वर जाऊन जवळ, इकडे नको जाऊ, इकडेच खेळ.
ए नाना, ए मोरे, इकडे बघ, ताई घेते ना.
आता मस्त धबधब्याखाली सगळेजण खेळले, मजा आली. आता आम्ही चाललोय जेवायला.
आईला एवढे कॅमेरामॅन.
पाण्यात मजा आली. बुट्टा खाल्ला. तर मित्रांनो, आता मस्त झालंय हे खेळून.
तोपर्यंत राहणार नाही.
आता चाललोय आपण केक कटिंग करायला एका हॉटेलमध्ये. भाई, मजा आली का
मस्त ना भाऊ, मजा आली ना.
तुम्हाला दोघींना?
हो, मजा आली.
चला, आता आपण मस्त हॉटेलवर जाऊ, जेवण करू, केक कापू. ते मागून येत आहे सगळे, आम्ही पुढे चाललोय.
फोटो बिटो काढायचा.
केलंय ना? बर, चला आता या हॉटेलला जेवायला जायचं आपल्याला. हा, चला, भागो भागो. काय रे, आवडलं का हॉटेल? कारंजा बाय कारंजा. हे करायचं, उडी मारायची का पाण्यात? <laughs>
कपडे गेलेले.
आहे भाई. <laughs> या मंडळी,
आता इथे इथे मग हे करावं लागेल.
आम्ही मस्त आता चिकन आणि मटन दोन्ही बनवायला देऊन टाकलं, ऑर्डर देऊन टाकली. आता आपल्याला त्यांनी हा टेबल एवढा मोठा बुक केलाय सगळ्यांसाठी. चला,
राज कपूर, राज कपूर, जानी.
बर्थडे बॉय केक कापतोय लगेच.
हे डिटेलिंग माहित नव्हतं मला.
तलवार काढताय का?
अरे थांब, हा
काढा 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 नाना तलवार.
मला हे नाही रे, समोरचं मारून टाकेल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nana and Nitin भाई, हॅपी बर्थडे टू you.
घे घे. हा.
तिला गोड नाही आवडत. खूप खूप धन्यवाद तुमचा सगळ्यांचा.
वाढदिवस आहे तुझा, काय मनोगत व्यक्त करायचं तुला?
आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. माझा तुम्ही बर्थडे आणि नितीन भाईचा सोबत गडावर तुम्ही आमचा केक कापला, त्याबद्दल धन्यवाद.
लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखे असावे, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखे असावे, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखे नसावे. कारण सोनं हे हातात असतं, गळ्यात असतं, तिजोरीत असतं. व्हायचंच झालं तर परीस व्हा, ज्याच्या संगती जावं त्याचं सोनं करावं. असे आमचे परिसा समान मित्र, त्यांच्या सोबत राहून खरोखर चांगला वेळ जातो. आम्ही ट्रिपमध्ये पण जातो तेव्हा पण चांगला वेळ जातो. आज त्या दोघांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे वा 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 वा.
केक खाणार आहे ना भाऊ तू?
आयु, इकडे बघ.
हा, ए कसं झालं तुझ्या पप्पाचा बर्थडे?
ते खाऊन गेला आपण खा.
हा, अरे वा.
केक खाणं भाऊ.
जेवायचं, जेवायचं.
कशी डुली राणी.